मल मखमलच्या गादीवर झोपणारे लेकरं उमेदवार जर थांबतील तर गरिबाचे प्रश्न कसे सुटतील? लाडकी बहीण योजना ह्यांच्या काही बापाच्या घरून देऊ लागलेत का? वा मुख्यमंत्र्यांनी जाहीर, अरे जनतेचा पैसा या, तू नाम मात्र आहेस, पैसा ही जनतेचा आहे आणि द्यायलाच आमचेच पैसे, मग हे उपकार व्हायलेत का? अजिबात नाही. हे सगळं भोंगळ कारभार आहे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगतो अमित भैया देशमुखावर किती लोक नाराज आहेत माहित आहे का त्यांना? ते ग्राउंड लेवलला जर त्यांनी बघितलं तर खूप मोठी अमित भैयाबद्दलची नाराजी आहे, तुम्हाला सांगतो. हे आम्ही ऐकतो कारण आम्ही लोकांसोबत आहोत. लोक.
लातूरमध्ये महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या अनुषंगाने मोठे मोठे शक्ती प्रदर्शन रॅली, मोठे मोठे सभा आणि जनते जनतेचा कौल दाखवण्याचा प्रयत्न हे किती केविलवाणं आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते मिलिंद भाऊ कांबळे हे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं लातूरच्या राजकारणाची त्यांनी पाहिलेली पहिलं जे rajkaran व्हायचं ते कशावर व्हायचं आणि आताचं rajkaran जे होतंय ते नेमकं कोणते मुद्दे धरून ते rajkaran केलं जातंय आणि या राजकारणामध्ये कोणत्या घडामोडी सध्या सामान्य जनतेला संभ्रमात पाडणारे आहेत ते जाणून घेऊया. मिलिंदजी नमस्कार. आणि मला एक सांगा की तुम्ही समाजकार्यामध्ये किती वर्षाने आहात?
नमस्कार. मी सामाजिक क्षेत्रामध्ये गेली चाळीस ते बेचाळीस वर्ष मी निराधार संघटनेच्या माध्यमातून मी अख्ख्या महाराष्ट्रात काम केलं. आणि आता जे तुम्ही प्रश्न विचारलात की आप महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये
नाही, अजून पण प्रश्न विचारायचा आहे, फक्त तुमचा कार्यकाळ सांगा.
चाळीस वर्षाचा कार्यकाळ आहे माझा.
तुम्ही जे चाळीस वर्षापूर्वी rajkaran पाहिलं, या अशा महानगरपालिकेचे हे तिसरं इलेक्शन आहे आणि त्या अगोदर तुम्ही अनेक इलेक्शन पाहिलेले आहेत. ते इलेक्शन कशा स्वरूपाचे होते ना आता सध्या जे इलेक्शनचे मुद्दे आहेत इलेक्शन लढवण्याचे आणि ते उमेदवार ज्या पद्धतीचे आहेत त्यावरून काय सांगा?
मागच्या ज्या नगर परिषद लातूरची होती त्या काळातली आमची जी निवडणूक होती ती लोकांना भेटायची, लोक उत्साहानं सोबत राहत होते. आताच्या ज्या काही निवडणुका आहेत महापालिकेच्या होऊ घातलेल्या किंवा यापूर्वी झालेल्या, ह्या सगळ्या निवडणुकी म्हणजे उमेदवार स्टंटबाजीचे उमेदवार आहेत. यांना लातूरच्या विकासाचं काही घेणं देणं नाही किंवा विकास कसा करावा, काय करावं हे फक्त बोलण्याचं काम आहे, कृतीतलं काम नाही. आता मी माग तीन महापालिका बघितल्या, कुठंच विकास झालेला नाही आणि विकास नावाचं कुठं दिसतही नाही. पर्व पाखरू हे आता जी चाललेली निवडणूक आहे सगळे मोठे मोठे बिल्डर पैसेवाले उमेदवार आहेत.
पाखरू
तुम्हाला सांगतो, मला असं सवाल करायचं लातूरकरांना लातूरकरांना मला विनंती करायची आहे, लातूरच्या सुजान जनते जनतेला विनंती करायची आहे की बाबा हे लोक पैसेवाली का निवडणुकीमध्ये उभा टाकतात, त्याचे काय कारण आहे? अहो सामाजिक काम करणारा कार्यकर्ता तिथं उभा टाकला पाहिजे, त्याची नाळ जुळलेली असली पाहिजे, त्याला समस्या कळायला पाहिजे. अहो हे मल मखमलच्या गादीवर झोपणारे लेकरं उमेदवार जर थांबतील तर गरिबाचे प्रश्न कसे सुटतील? त्या काळा आमच्या काळामध्ये वार्डामध्ये लोक म्हणायचे उभा टाका आणि एवढा पैसा नाही, आम्ही लावायचे पोस्टर, भिंती आम्ही रंगवायच्या. आता म्हणजे ही निवडणूक कोटी रुपये एका वार्डाला खर्च आहे, मग हे पैसे काढणार कुठून आहे मी? म्हणजे पैसे कमवण्यास
पुन्हा पुन्हा जनतेला येड्यात काढून तीच पैसे वसूल करण्याचा प्रयत्न.
नाही, वास्तव आहे. अहो लोकाला आता मला सांगा, हे प्रचार सभा रॅल्या निघाल्या, एका महिलेला पाचशे रुपये सातशे रुपये हाजरी, लोकांना काय कळतंय? लोकांना तेवढं तेवढ्यापुरतं चार पैसे मिळाले समाधान आहे. पण पाच वर्षे ह्यांनी जनतेला पिळून खातेत, हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे, लोकांनी हातात निवडणूक घेतली पाहिजे. तुम्हाला सांग,
सर्वसामान्य जी नागरिक आहेत ना, जे हातावरती पोट असतं. आता काल आपण एका छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये कामगार वर्गाशी बाईट घेत असताना समजून आलं की सध्या कामच हाताला नाहीयेत.
बरोबर,
काय सामान्य जनतेच्या हाताला कामच नाही, जे शिकलेले नाहीत त्यांना काम नाही आहे सध्या. मग आता हिशे पाचशे घेऊन स्वतःचा उदरनिर्वाह करत असतील आणि तीच जर पक्ष कुठला ती शक्ती प्रदर्शन म्हणून आणि जनतेचा आम्हाला कौल म्हणून जर मिरवत असेल तर
जनतेचा कौल कुठल्याही पक्षाला नाही. वास्तवात मी सांगतो तुम्हाला, कारण मी सामाजिक कार्यकर्ता आहे, ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे. हे सगळे हजेरीवरले कार्यक्रम आहेत. आणि जनते, माझं आव्हान आहे लातूरकरांना की तुम्ही पैशाच्या मागे न जाता तुमचा कॅन्डिडेट कोण आहे, तो काम करणार आहे का, त्याच्यासोबत लातूरकरांनी जावं, असं माझं लातूरकरांना जाहीर आव्हान आहे. आणि हे जी पक्ष, आता मी कुण्या पक्षाबद्दल बोलू नये, पण सगळेच पक्ष फेक पक्ष आहेत. हे फेक पक्ष, पक्षाचे नेते फेक, दर पाच वर्षाला माणसं बदलायचे, दर पाच वर्षाला माणसं बदलायचे, असा कार्यक्रम करून या लातूरचं वाटोळं, latur एक नगरी अशी आहे, ताम्रध्वज राजाची नगरी आहे ही, आणि या ताम्रध्वज राजाच्या नगरीला बदनाम करण्याचं काम या सर्व पक्षांनी केलेलं आहे. म्हणून मला लातूरकरांना, मी एक लातूरकर म्हणून आणि एक, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आव्हान करू इच्छितो, आपला काम करणारा उमेदवार तो गरीब आहे का, उद्या आपलेच नरडे कापणारा नसावा, अशा उमेदवाराला निवडून द्यावं, असं माझं आपल्या माध्यमातून लातूरकरांना जाहीर आव्हान आहे.
आता कुठंतरी असं पाहायला मिळतंय की सर्वसामान्य जी जनता आहे, लाडकी बहीण योजनेतून पैसा दिलेला असेल किंवा इतर माध्यमातून त्यांना पैसा पुरवलेला असेल, सामान्य जनता एकच म्हणते की आम्ही इमानदारीने सांगतो की आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे पडलेले आहेत, खाऊन नाही कसं म्हणावं, असे अनेक जागी आपण ऐकलो. परंतु इथे सामान्य जनता इमानदार आहे, कुणाप्रती, नेत्यांप्रती, पक्षांप्रती, परंतु हे पक्ष आणि नेते सामान्य जनतेप्रती आहेत इमानदार?
बिलकुल नाही, हे इमानदार नाही. कोणी लाडकी बहीण योजना ह्यांच्या काही बापाच्या घरून देऊ लागलेत का? वा, मुख्यमंत्र्यांनी जाहीर, अरे जनतेचा पैसा या, तू नाम मात्र आहेस, पैसा ही जनतेचा आहे आणि द्यायलाच आमचेच पैसे, मग हे उपकार व्हायलेत का? अजिबात नाही. हे सगळं भोंगळ कारभार आहे. तुम्हाला सांगतो, यापूर्वी काँग्रेस असो, बीजेपी असो, हे मिले भगत आहेत. अहो मला सांगा, एवढा मोठा टेंट टाकायचं, ही पैसे कुठून आणायचे? एवढे लोक गोळा करायची, ही कुठून आणायचे? यांनी सर्व सवयी लावून ठेवलेल्या आहेत आणि म्हणून अख्ख्या उभ्या महाराष्ट्राला लुटण्याचं काम हे दोन्ही पक्ष करत आहेत. तुम्हाला सांगतो,
आपण काल एक घटना किंवा एक प्रचाराची एक पद्धत पाहिली. मोठमोठे गाजावाजामध्ये सर्व उमेदवार प्रत्येक वार्डातून अनेक नागरिक हातात प्रत्येक उमेदवाराच्या पाट्या ते घेऊन त्या सभेमध्ये हजर झाले. जेवढी आस्था त्या नेत्यांबद्दल यांनी दाखवली की आम्ही आमचे नरेंद्र भाऊ, आमचे देवेंद्र भाऊ, हे सगळं दाखवलं आणि ज्यावेळेस सभा संपली त्यावेळेस याच उमेदवारांच्या चेहऱ्यावरती पाय देऊन तेच नागरिक वापस जात होते. याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर आहे, कारण त्यांना हजेरीनं वार्डातून फिरवून आणलेलं होतं आणि किती वेळ थांबणार वेटिंग करत? तुम्ही दिलेल्या पैशाचं त्यांना जे मूल्य केलं तेवढ्यापुरतं ते आलेले आहेत, पण त्यांच्या अंतक
नाही, इथं इथं कुठं पैशाची देवाणघेवाण झाली आपल्याला माहित नाही, आपण डायरेक्ट आरोप करू नये.
नाही, असं कसं म्हणता येईल? अहो स्वतःच घर काम धंदा सोडून, रोजगार सोडून कोणी आलं हो? जल्दी मेलं तर माणूस येईना त्याच्या मातीला, आणि मग आता ह्याच्या सोबत यायला काही हा का कुठला लागून गेला का? असं नाही. लोकांना चार पैशाची गरज आहे, मिळतेत ना मिळतेत, घ्यावं का? आम्ही कामच केलो म्हणून त्याचा अर्थ होतो ना. मजुरीला जाणं काय नेम प्रचाराला गेलं का, एक प्रकारची मजुरीच आहे ती.
पण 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 कालच्या सभेमध्ये एक मी एक मुद्दा मांडू इच्छितो.
मांडू ना.
काल देवेंद्र फडणवीस हे आले आणि अर्चनाताई यांचं काम तर सर्व जनतेला माहित आहे, त्यांना डावलण्यातही आलं हे सर्व जनतेला माहित आहे, परंतु देवेंद्र फडणवीस यांनाच माहित नाही की नेमकं त्यांचं पद हे काढून घेण्यात आले आणि त्यांचं पद हे संभाजी पाटील निलंगेकर यांच्याकडे देण्यात आले, हे त्यांना माहितच नव्हतं. काहीतरी वेगळेच बोलून गेले.
नाही, कसं आहे इथलं rajkaran, भाजपमध्ये अनेक गट आहेत आणि काँग्रेसमध्ये बी तसेच गट आहेत.
हम्म
हे काही नवीन नाही लोकांना, तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला सांगतो, अमित भैया देशमुखावर किती लोक नाराज आहेत माहित आहे का त्यांना? ते ग्राउंड लेवलला जर त्यांनी बघितलं तर खूप मोठी अमित भैयाबद्दलची नाराजी आहे, तुम्हाला सांगतो. हे आम्ही ऐकतो, कारण आम्ही लोकांसोबत आहोत, लोकांत जुडले आहोत. अमित भैया गाडीत बसले, गाडीतून उतरले आणि कार्यक्रम केले, गाडीत बसले, पुन्हा गेले.
तसं नसतंय. वास्तविक पाहता इथं सगळं वातावरण तंग आहे, तुम्हाला सांगतो. कुठल्याच पक्षाच्या बाजूनं लोक नाहीत, फक्त हाजरीचे लोक सोबत आहेत तेवढ्या पुरतं. पण नंतर मतदानारूपी कुणाच्या सोबत जातील हे आज काही सांगता येणार नाही.
भविष्यात ते सांगते.
भविष्यात सांगता येईल एक दोन तीन दिवस नंतर, कारण अंदाज कळतो. पण कुण्याही पक्षानं माझी काय खूप मोठी यांची जर कामगिरी जर असती, लोकांसोबत जर असते, तर एवढा प्रचार प्रसार करायची गरजच नाही, एवढ्या मोठ्या सभा घ्यायची गरजच नाही हो.
आम्ही हे काम केले सांगायची गरजच नाही.
अहो काय गरज आहे, लोक तुमच्या सोबत आले. मला सांगा, लातूरचे आमदार आहेत अमित भैया देशमुख, त्यांनी जर लोकांसोबत असते, लोक त्यांच्या सोबत राहिला असतं ना. काय गरज आहे एवढा प्रचार करण्याची, एवढे कटआउट लावण्याची latur शहरामध्ये? आज तेच पैसे गरीबाच्या लेकराला शिक्षणासाठी खर्च करा. आता एवढा दोन्ही पक्ष, भाजप असो किंवा काँग्रेस असो, आज कोट्यावधी रुपये laturमध्ये खर्च होत आहेत निवडणुकीच्या माध्यमात. ते जर पैसे इथं जी बेकार मुलं आहेत, तरुण सुशिक्षित आहेत, मेरिट मधले आहेत, त्या लेकराचे एमपीएससी चे क्लासेस घ्या अमित भैया. एवढे लोकांचा विकास करायचा तर हे काम करा. किंवा संभाजीराव पाटील असतील, हे काही नाही. तुम्हाला सांगतो, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता मिळवण्याचं काम चालू आहे. कुणालाही विकास करायची गरज नाही आणि करत नाहीत. उगा नावापुरतं बोलणं आहे विकासाचं काम. आम्ही विकास करतो, एवढा pracar करायची गरज नाही. विकास केल्यानंतर मग ते भाजप असेल, काँग्रेस असेल, यांनी कटआउट लावायची गरज नाही. जावा विजयसिंह मोहिते पाटलाच्या मतदारसंघामध्ये, त्यांच्या घराघरात फोटो दिसतील, ह्यांचा फोटो दाखवा कोणाचा आहे का घराघरात. अहो तिथला गरीब माणूस मोठा झालाय, प्रत्येकाच्या घरासमोर ट्रक आहे.
नक्कीच सध्या जनता संभ्रमात आहे की नेमकं कुठल्या उमेदवाराच्या मागं किती जनता आहे. फक्त आणि जनतेला संभ्रमात पाडण्याचं काम हे rajkarni करत असतात असं मत मिलिंद कांबळे यांचं आहे. मी Bedhadak awajसाठी शरद पवार.